भारत विकास परिषद ही एकोणीसशे त्रेसष्ट पासून निर्माण झाली आहे आणि ही पाच तत्वांवर काम करते आणि त्यात विद्यार्थ्यांच्या दृष्टिकोनातनं, संस्कारात्मक दृष्टिकोनातनं जर विचार केला तर समूहगान स्पर्धा आणि भारत को जानो आणि अं, गुरुवंदन, छात्र अभिनंदन असे तीन कार्यक्रम या विद्यार्थ्यांकरता ठेवले आहे की जेणेकरून त्यांच्यावर काही संस्कार व्हावे. यात यावर्षी अं, भारत को जानो ही एक कॉम्पिटिशन, रिजनल कॉम्पिटिशन आपल्या इथे आपल्याला भाग्याने मिळालेली आहे. कितीतरी वर्षानंतर ते पहिल्यांदाच मिळालेली आहे. तेव्हा संपूर्ण अकरा प्रांतातील विद्यार्थी या कॉम्पिटिशनमध्ये येणार आहे. सिनियर दहा प्रांतातून अं, दहा टीम येतील ज्युनियर आणि दहा टीम येतील सिनियर आणि त्यांचं सोळा तारखेला या ठिकाणी कॉम्पिटिशन होईल. त्या कॉम्पिटिशनमधून जे मुलं पहिला नंबर येतील ते राष्ट्रीय स्तरावर जातील. आणि ही जी कॉम्पिटिशन आहे ही पहिल्यांदा शाखा स्तरावर झाली, मग विदर्भ स्तरावर झाली, आता ती रिजनल स्तरावर होते आहे आणि यानंतर मग राष्ट्रीय स्तरावर होईल. तेव्हा रिजनल स्तरावर नागपूरला यावर्षी मान मिळालेला आहे, ते आमच्याकरता भाग्याचं आहे. तेव्हा आपण सगळ्यांनी नक्की त्या कॉम्पिटिशनला उपस्थित राहावं आणि कॉम्पिटिशन कशा पद्धतीने होते आहे ती बघावी. डिजिटलद्वारे ती होत असते, तेव्हा आपण सगळ्यांना निमंत्रण आहेच.
किती लोक आतापर्यंत याच्यात सहभाग झालेला आहे? किती लोकांचा रजिस्टर झालेला आहे विदर्भात?
नाही, या ठिकाणी विदर्भ तसं नाही आहे. या ठिकाणी जे दहा प्रांत येतात त्या दहा प्रांतातले दहा टीम येतात, त्यांच्या सगळ्यांच्या रजिस्ट्रेशन झालेलं आहे. त्यांच्यासोबत एक त्यांच्या शाळेचा टीचर येतो आणि एक विदर्भ प्रांतातला अधिकारी येतो त्यांच्यासोबत. कधी कधी पालक वर्ग येतो, परंतु टीचर आणि एखादा अधिकारी हे महत्वाचे आहे. त्या सगळ्यांचं रजिस्ट्रेशन झालेलं आहे. एकंदर सव्वाशे ते दीडशे लोक त्या ठिकाणी उपस्थित राहतील.
अ, या कॉम्पिटिशनला मुलं कशा प्रकारे निवडले जातात आणि फायनल पर्यंत येणार आहे तर कशा प्रकारे त्यांचा अ, अ, मेहनत राहील आणि त्यांना कसं प्रकारे तुम्ही निवडा, त्यातला फायनलिस्ट कशा प्रकारचा त्याचा हे राहील?
बघा, भारत विकास परिषदनी दरवर्षी दर दोन वर्षांनी एक पुस्तक तयार केलं जाते. त्या पुस्तकाची किंमत फक्त पन्नास रुपये आहे आणि ते पुस्तकातूनच ती कॉम्पिटिशन घेतल्या जाते. त्यात भरपूर प्रश्न असतात आणि संपूर्ण पद्धतीचे प्रश्न असतात. ऐतिहासिक, मनोरंजनात्मक, वैज्ञानिक या सगळ्या, भौगोलिक या सगळ्या दृष्टिकोनातलं ते पुस्तक तयार झालेलं आहे. त्यातनंच विद्यार्थी अभ्यास करतात आणि त्यातनं विद्यार्थी जातात. आता जास्तीत जास्त ज्या विद्यार्थ्यांनी अभ्यास केला तो शाखेतून समोर येतो, प्रांतावर जातो. त्यांनी जास्त अभ्यास केला असेल तो शाखे प्रांतातून रिजनलपर्यंत पोहोचतो आणि रिजनलवाल्याने जर संपूर्ण पुस्तकात जर व्यवस्थित अभ्यास केला असेल तर तो राष्ट्रीय स्तरापर्यंत सुद्धा पोहोचू शकतो. त्यामध्ये प्रत्येक विद्यार्थ्यांनी जर भाग घेऊन आणि चिकाटीने जर त्या पुस्तकाचा अभ्यास केला तर तो नक्की नॅशनलपर्यंत पोहोचतो.
अ, कशा प्रकारचे पुस्तकांमध्ये प्रश्न राहतात, त्याच्यामध्ये काय
भौगोलिक प्रश्न देखील आहे, वैज्ञानिक प्रश्न देखील आहे आणि ऐतिहासिक पण आहे. रामायण, महाभारत या सगळ्या प्रकारचं जनरल नॉलेज ज्याला आपण म्हणतो, याचं संपूर्ण भारताचं भारत को जानो म्हणजे भारताला ओळखा, भारतामध्ये काय काय आहे ते सांगा, त्याचं हे पुस्तक तयार केलेलं आहे की भारतामध्ये जे काही आहे त्या कोणत्या स्तरावर प्रत्येक विषयावर त्या ठिकाणी त्यांनी त्या ठिकाणी लिखाण केलेलं आहे.
परिचय होऊन आहे.
हा, अ, मी आसावरी दिलीप वरकट, भारत विकास परिषद विदर्भ प्रांत महासचिव. स्वस्थ, समर्थ, संस्कारित भारत हे आपल्या भारत विकास परिषदेचा उद्देश आहे आणि त्याच उद्देशापैकी संस्कार या संदर्भ आयापमध्ये मोडणारी ही भारत को जानो प्रश्नमंजुषा विदर्भ प्रांत क्षेत्रीय स्तरावरील अ, स्पर्धेचं आयोजन करीत आहे. तर या स्पर्धेत सरांनी सांगितल्याप्रमाणे ऑलरेडी दोन स्तरावर झालेले आहे. शाखा जिथे आपल्या विदर्भातील साठ शाळांचा समावेश होता, त्यातून मुलं निवडल्या गेली आहेत. त्यातून प्रांतस्तर म्हणजे त्यातून पाच शाळा निवडल्या गेल्या होत्या. त्या पाच शाळा प्रांत स्तरावर खेळल्या आहेत. त्या पाच शाळांपैकी आता विदर्भ प्रांतातून एक शाळा निवडली गेली, जी आता रिजनल च्या ह्याच्यात भाग घेईल. म्हणजे रिजनमध्ये आता गुजरातचे तीन, उत्तर, मध्य आणि अ, दक्षिण गुजरात, सौराष्ट्र, देवगिरी, मुंबई कोकण, गोवा, विदर्भ आणि कच्छ हे असे दहा प्रांताची आता ही प्रश्नमंजुषा होणार आहे. ही प्रश्नमंजुषा डिजिटल स्वरूपात सोळा तारखेला अग्रसेन भवन रविनगर येथे होणार आहे. आणि या अ, प्रश्नमंजुषेचं स्वरूप म्हणजे की अ, आठ राऊंड घेण्यात येणार आहे. या आठ राऊंडमध्ये प्रत्येक आपण टॉपिक डिव्हाइड केले आहेत. अतुल्य भारत आहे आणि ज्ञान का पंच आहे, इमेज राऊंड आहे, व्हिडिओ राऊंड आहे. या सर्वांमध्ये फक्त भारतांबद्दल आपण माहिती विचारणार आहोत मुलांना. त्या त्यामुळे काय होईल की आतापर्यंत जे आपण अ, भारताच्या बाहेरील मुलांना जी उत्कंठा होती ती आपण अ, उत्कंठा मुलांची आपण भारतावर जास्त भर देऊन त्याच्याबद्दल त्यांच्याबद्दल अभिमान निर्माण करण्याचा आपण प्रयत्न करीत आहोत.
यामध्ये प्रमुख उपस्थित कोण राहणार आहे? काही गेस्ट कोणी येणार?
इनॉग्रेशनला तसं तर राष्ट्रीय लेवलमधनं चंद्रशेखरजी घुसे जे संस्कार संयोजक आहेत अ, ते असणारच आहेत पूर्ण दिवसभर. त्याबरोबरच राष्ट्राचे विनोदजी लाठिया हे महासचिव आहे पश्चिम क्षेत्र, अ, ते पण उपस्थित असणार आहे. आणि यासोबत पाहुणे म्हणून अ, पराग प्रधान बिल्डर आहेत, प्रीती बिल्डर्सचे, अ, ते असणार आहे सोबत इनॉग्रेशनला. आणि पारितोषिक वितरणाला संध्या आशिष महा संध्या समीर महाजन आणि स्मिता आशिष महाजन, एक उद्बोधक आणि एक चीफ गेस्ट म्हणून आपल्यासोबत असणार आहेत.
अ, पारितोषिक कशा पद्धतीचे राहणार आहे? शील्ड आहे, कॅश आहे, कशा
नाही, आपण कधीच कॅश मध्ये आपण मुलांना देऊन मुलांना देत नाही. आपण जनरली जे पण आपण काही गिफ्ट देतो, पारितोषिक देतो, ते आपण नेहमी शील्ड स्वरूपात देत असतो. तर याबरोबर मुलांना पारितोषिक असणार आहे, मोमेंट सर्टिफिकेट असणार आहे आणि मेडल्स पण असणार आहे. प्रत्येक पार्टिसिपेशन मेडल असणार आहे. प्रथम द्वितीयाला गोल्ड सिल्वर मेडल असणार आहे आणि सर्टिफिकेट असणार आहे आणि मोमेंटो असणार आहे.
पश्चिम क्षेत्र महिला सहभागिता समन्वयक. यावर्षी भारत विकास परिषदेची क्षेत्रीय स्पर्धा नागपूरला होते आहे. ही आमच्यासाठी गौरवाची बाब आहे, कारण यावर्षी या स्पर्धेला पंचवीस वर्ष पूर्ण होतात आहे आणि या पंचवीस वर्षामध्ये या स्पर्धेचं स्वरूप नवीन टेक्नॉलॉजी प्रमाणे आम्ही बदलत आलो आहे आणि आता पूर्ण भारतवर्षभर ही स्पर्धा सॉफ्टवेअरच्या माध्यमातून घेतली जाते. याचा एक उद्देश भारत भारत मुलांना भारताचं ज्ञान मिळावं हा आहेच, पण त्याचबरोबर मुलं जी भरकटली आहेत मोबाईलमध्ये आणि बाकीच्या टेक्नॉलॉजीजमध्ये, त्यांचं लक्ष त्या मोबाईलमधनं जरी काढता येणं पूर्ण शक्य नसलं तरी त्याला चॅनलाइज करणं चांगल्या गोष्टींसाठी हे या स्पर्धेचं प्रमुख स्वरूप आहे. त्याचबरोबर टेक्नॉलॉजीचा पण त्यांना पूर्ण माहिती व्हावी आणि टेक्नॉलॉजीचा वापर करून या स्पर्धेच्या माध्यमातून त्यांचं ज्ञान त्यांच्या पुढच्या आयुष्यात त्यांना कामात यावं, हे या स्पर्धेचा प्रमुख उद्देश आहे. आणि हे सांगताना खूप आनंद होतोय की गेल्या पंचवीस वर्षात स्पर्धेचं स्वरूप इतकं छान झालंय की आपण सर्वांनी या स्पर्धेचा तिथे येऊन लाभ घ्यावा. आपली उपस्थिती प्रार्थनीय आहे. धन्यवाद.
तर लांब लांबून मुलं येणार आहेत, याच्यामध्ये त्यांची व्यवस्था कशा प्रकारे करण्यात येते आपल्या संस्थेमार्फत?
अग्रसेन भवनला पंधरा तारखेला संध्याकाळपासून सोळा तारखेला संध्याकाळपर्यंत मुलांची निवास व्यवस्था, जेवण व्यवस्था सगळं विदर्भ प्रांतातर्फे करण्यात येणार आहे आणि तिथल्या खोल्या घेऊन आम्ही त्यांना तिथेच ठेवणार आहे, जेणेकरून त्यांचा यातायातचा वेळ वाचेल आणि आम्हाला सगळं तिथे हँडल करायला सोपं जाईल. आणि दहा प्रांतांमधून लोक येत असल्यामुळे साधारण सव्वाशे ते दीडशे लोक बाहेरगावून अपेक्षित आहेत. यात शाळांचे मुख्याध्यापक, शिक्षक आणि पालकवर्ग हे पण आमंत्रित आहे. त्यामुळे या स्पर्धेचं स्वरूप आणखी चांगलं होईल अशी मला आशा आहे.